मान्सून सक्रिय झालाय. मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवरती वेशीवरती आलाय आणि त्याच मान्सूनच्या बातम्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये ज्या प्रश्नांचा मोहोळ तयार झालाय त्याबद्दल आज आपण सविस्तर देखील बोलणार आहोत. पण आजची सव्वीस मे सुद्धा बऱ्याच भागांना मुसळधारेचा इशारा देणारी तारीख ठरते. पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितले, आठवड्यापूर्वीपासून सांगतोय की जूनमध्ये खंड तर आहेच, पण येणाऱ्या अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत ह्या पावसाचा जोर जो आहे तो भाग बदलत काही ठिकाणी सोडत तर काही ठिकाणी अतितीव्रपणे नांगरटीमधनं पाणी निघणं, नदी नाले वाहण्याची जी कंडिशन आहे ती अजूनही चार दिवस बाकी आहे. यापेक्षाही अजूनही महत्त्वाचं बोलायचं म्हणलं तर आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती रीलच्या माध्यमातून तालुक्यानुसार शॉर्टकट व्हिडिओ हे सातत्यानं आता इथून पुढे अपलोड करणार आहोत. त्यामुळे कुठेही जर पाहत असाल फेसबुक किंवा इंस्टाग्राम, तिथे रील स्वरूपामध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचं पेजचा फोटो देखील मी तुम्हाला अशा प्रकारे सांगेल, कारण की फेक अकाउंटपासून सावध राहा. आता बघूयात आपण आजची कंडिशन आणि त्याबद्दल खंड किती दिवस लांबणार आहे, पुढे खंड किती तारखेपर्यंत मिळणार आहे, याबद्दल तारखा किती वाढल्या आहेत या संदर्भात आपण बोलूयात. तर मित्रांनो, आजची जी कंडिशन आहे सध्या आपण पाहिलं तर राज्यामध्ये काही ठिकाणी जसे की मुंबईसाठी मुंबईच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू आहे. अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये काही ठिकाणी थोडं विखुरल्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती आहे, थोडं फटकल्यासारखं वातावरण वाटतं त्यांना. अकोला आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, नांदेड आहे, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी आभाळ तर काही ठिकाणी ऊन पाऊस पाहायला मिळते. पण ह्या उन्हामुळे गरमीची लेवल वाढणार आहे आणि दुपारनंतर कोणत्याही क्षणी पूर्वेकडनं विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पूर्वेकडनं आभाळ निघेल. जसं थंबनेलवरती ढग पाहिले, अल्ट्रासेरस ते सेक्टोकोलंबस काही ठिकाणी ऑक्टोकोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती होईल. ह्या आकाराने खूप मोठे आहेत, काळ्या कुट्ट कलरचे आहेत आणि दुपारनंतर यांच्यामध्ये पाऊस पडण्याची क्षमता कोणत्याही क्षणी चार पाच वाजता, काही ठिकाणी पाच सहा वाजता, काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला, काही ठिकाणी अडीचच वाजता आजच्या सव्वीस तारखेला हा पाऊस बरसणार आहे. ह्या पावसाची तीव्रता जर आपण बघितली तर पूर्वेपासून सुरुवात करेल आणि काही भागांमध्ये पुणे, सांगली, सोलापूरच्या भागांमध्ये, कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये आज दिवसभर पाऊस राहणार राहणार आहे. सांगलीला काही ठिकाणी उघडीप झाल्यासारखी वाटेल, पण लगेच ती तिसऱ्या पारच्या पिरियडला ॲक्टिव्ह देखील होणार आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये चार पाच वाजता ही कंडिशन वाढेल. जळगावला ऊन पाहायला मिळेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये उघाड पाहायलासारखी मिळेल, पण ही उघाड उघड दोन तीन तासासाठी आहे. काही ठिकाणी दुपारनंतर परत आभाळ भरून येईल आणि काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये कालच्यापेक्षा आज जास्त जोर असणार आहे. व्याप्तीसुद्धा बऱ्यापैकी आहे, तीस टक्के चाळीस टक्के आहे. मागच्यासारखी शंभर ते ऐंशी ऐंशी टक्के व्याप्ती नाही आहे, भाग बदलतची ही कंडिशन राहणार आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या बऱ्याच भागांमध्ये, बुलढाण्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये, नागपूर वगैरे भागांमध्ये, यवतमाळमध्ये काही ठिकाणी, नांदेडमध्ये काही ठिकाणी, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी म्हणूयात आपण, कारण की तिथे गरमीची लेवल आज वाढणार आहे.
लातूरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असेल. सोलापूर, अंबड, शहागड पट्टा, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये संध्याकाळच्या वेळेला वाढणार आहे. कर्नाटकमधले बरेचसे शेतकरी आपल्याला फोन करतात, मेसेज करतात, त्यांनाही माहिती देण्याचा प्रयत्न करेल की जे काही तुमचा भाग आहे तिथे विखुरल्या स्वरूपाचा पाऊस आहे, खालून तुमच्याकडनं पाऊस आता उघडत येणार आहे. जसा मान्सून येईल तसं तसं ते उघडत येईल. फक्त कायाभर ढग, शितोडे, सातोडे हे अजून तीस तारखेपर्यंत चालेल. दक्षिण महाराष्ट्र एकतीस तारखेला मोकळा करणार आहे. पश्चिम महाराष्ट्र एकतीस तारखेच्या कोणत्याही तारखेला मोकळा करेल. मराठवाड्यात तीस आणि एकतीस तारखेच्या दरम्यान जिल्ह्यानुसार पाऊस मोकळा होईल. खानदेशमध्ये पाऊस लवकरच मोकळा होणार आहे तीस तारखेला, पण अठ्ठावीस एकोणतीस तारखेला धुळे, नंदुरबार भागामध्ये आणखीन जोर वाढणार आहे. अठ्ठावीस आणि मे अठ्ठावीस मेला, सत्तावीस मेला उद्याच्यापासून आजही काही ठिकाणी तिथे पाऊस पडणारच आहे. पण तीस तारखेपासून चांगली उघाड मिळणार आहे सबंध महाराष्ट्रामध्ये. काही ठिकाणी एकतीसला उघाड मिळेल आणि पाऊस पडलाय म्हणून गरमीची लेवल थोडी वाढेल. एखाद दोन ठिकाणी पेंडवणी पावसाचे चान्सेस राहील. अन्यथा तुम्हाला एक जून पासून ते जवळपास एकतीस एकतीस मे पासून ते अकरा ते बारा जून पर्यंत पावसाचा जोर जो आहे तो ओसरणार आहे. आता हा प्रश्न सुद्धा याच्यामध्ये पडतोय. मान्सून तर आलाय, मान्सून गडबड करतोय, तुम्ही तर सांगताय खंड आहे, खंडामध्ये पाऊस आहे, पण कसा आहे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तो अडथळा देणार नाही. याउलट तुम्ही जर समजा सहा सात जूनला पेरण्या सुरू केल्यात, काही जण अकरा बारा जूनला पेरण्या करतील, कारण की पाच सहा दिवस तर रानं नीट करायलाच लागणार आहे सहा तारखेपर्यंत. तर या काळामध्ये तुम्हाला पुन्हा फटकारे बिटकारे दहा जूनच्या आसपास सुरू होतील, पण त्यामध्ये तेवढा जोर नाही जो जोर आता आपण पाहतोय. कधीच नदी नाले वाहणार नाहीत जूनमध्ये, संपूर्ण जून तसाच जाईल. त्यामध्ये फक्त पेंडवणी, आता पाऊस भरपूर झाल्यामुळे काही ठिकाणी चांदणेभर सुद्धा पाऊस होऊ शकतो एखाद दोन ढगांमध्ये, पण दहा टक्के पंधरा टक्के कॅपॅसिटी त्याची असणार आहे. तर अशा प्रकारचा शेड्यूल जो आहे तो सगळा असा आहे. मग आता हा खंड लांबू शकतो का? कारण की प्रश्न असेही पडतात शेतकऱ्यांना, अनुभव आहे की पंढरपूरची वारी मागे फिरेपर्यंत कधी कधी पाऊस येत नाही. कदाचित तसंही घडू शकतं काही काही मोजक्या भागांना, वीस ते पंचवीस टक्के भागांना. पण पेरणीची घाई ह्या काळामध्ये करू नका. आपल्याला तुम्हाला मी मागेही व्हिडिओमध्ये सांगितले, बरेचसे शेतकऱ्यांचे मुलं आपल्या यूट्यूबवर काम करतायत, त्यांचे स्पेशल यूट्यूब चॅनल आहेत, त्यांनी सुद्धा हे प्रश्न तुमच्या वतीने तुम्ही त्यांना फोन केल्यामुळे त्यांनी विचारून घेतले, तर त्या प्रश्नांची सुद्धा आपण उत्तर त्यांच्या चॅनलवरती दिली, आपल्याही चॅनलवरती दिली. अशा प्रकारचा शेड्यूल आहे. फक्त मला आता तुमच्या परिचयाची गरज आहे, कारण की आपल्याला यंदा परिचय वाढायचा आहे. मोबाईल नंबर सेव्ह करून घ्यायचे आहेत. फेसबुकवरती सुद्धा तुम्ही जेव्हा माझा प्रोफाईल चेक करता तिथे माझा कॉन्टॅक्ट आहे. फक्त एक विनंती आहे, सगळ्यांचे फोन येतात त्यामुळे फोन व्यस्त सांगत असेल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून टाका काही इमर्जन्सी तुम्हाला असेल तर. आता तुम्हाला जे काही प्रश्न पडले असतील ते प्रश्न मला कमेंटमध्ये करा, जेणेकरून मी संध्याकाळच्या वेळेला लाईव्हमध्ये तुम्हाला तुमच्या कमेंट न घेता ते कमेंट वाचून तुम्हाला त्याची उत्तरं देण्यात येईल. आता प्रत्येक जण विचारेल आमच्या भागात कधी पाऊस असेल, तुमच्या भागामध्ये पाऊस ओसरणारी तारीख जी आहे तीस आणि एकतीसच आहे. मे जूनची दिवस उजळणं आणि खंडाला सुरुवात होणं हळूहळू हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता जे काही खंड लांबणार होता, जे काही खंड लांबणार आहे ते अकरा तारीख आपण डिक्लेअर केलीच आहे, तिथपर्यंत तो खंड आहेच. त्यानंतरही तो बारा तेरा तारखेपर्यंतही लांबू शकतो, पण पाऊस भरपूर झाल्यामुळे पेरणीला अडथळे येणार नाहीत. आता काही प्रश्न असतील आपले मान्सून संदर्भात, तर मान्सून हा व्यापक व्यापतील, मान्सूनचे वारे येत आहेत, मान्सूनसोबत पाऊस येत नाहीये. हो, मान्सून हा वेगळा भाग आहे आणि डिप्रेशन लो प्रेशर हा वेगळा भाग आहे. ज्यावेळेस अरबी समुद्र लो प्रेशर प्रभावित होईल त्यानंतरच तो पावसाचा जोर वाढत असतो. मोसमी वारे ही कंटिन्यू आता चार महिने दोन महिने जा नैऋत्येकडनं वाहतील आणि दोन महिने परत परतीच्या पावसासाठी प्रवासासाठी सज्ज होत असतात. अशा प्रकारची ही सगळी कंडिशन असते. अजूनही काही शंका अशंका असतील तर आपण नक्की आपल्याला विचारत चला, कमेंटमध्ये तुम्ही तुम्हाला आलेला अनुभवसुद्धा शेअर करत चला. आणि जाता जाता आणखीन एक महत्त्वाचं जे सांगायचं राहिले ते म्हणजे ते सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की फेसबुकवरती आपण यासाठी रील आणि इंस्टाग्रामवरती यासाठी रील टाकतोय की प्रत्येकाला वाटलं आमच्या तालुक्याचं नाव यावं, प्रत्येकाला वाटलं आमच्या स्पेशल जिल्ह्याचा एक व्हिडिओ बनवा. त्यासाठी आपण बऱ्याचशा जितका सपोर्ट असेल त्या त्या जिल्ह्यांची रील्स रूपामध्ये त्या तालुक्यांची माहिती एका मिनिटाच्या आत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे इंस्टाग्रामला जे अकाउंट असेल आपला तोडकर हवामान अंदाज, सध्या हजारीच्या आसपास फॉलोअर्स असतील आणि यूट्यूबला फेसबुकला काही आठ एक हजाराच्या आसपास फॉलोअर्स झालेले आहेत, तर तिथे देखील फॉलो करत चला, जेणेकरून तुमच्या रील्स तुम्हाला पाहायला मिळतील. तिथे सुद्धा शॉर्टकट व्हिडिओ असतात, तिथे सुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये आवर्जून करत राहा. आणि विशेष म्हणजे सगळ्यांना पुन्हा.